रात्रीचं जेवण जितकं लवकर, आयुष्य होईल तितकंच सुंदर आणि सुकर. नमस्कार मित्रांनो, Gold Age Gyan या आपल्या सर्वांच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. सवय एक छोटा शब्द, पण त्याचा आपल्या आयुष्यावर जबरदस्त परिणाम असतो. सवयी माणसाला घडवतात किंवा बिघडवतात. जो माणूस उठल्यावरती सकाळी व्यायाम करतो, योगासनं करतो, प्राणायाम करतो, तो चपळ आणि तंदुरुस्त राहतो. जो रात्री उशिरा खाणं टाळतो त्याचं आरोग्य चांगलं राहतं. पण जो रोज रात्री उशिरा जेवतो आणि लगेच झोपतो त्याला हळूहळू शरीरासंबंधी तक्रारी आणि त्रास जाणवू लागतात. मग प्रश्न येतो, आमची तर ही जुनी सवय आहे, ही सवय बदलायची कशी, त्याला किती वेळ लागेल, सवय बदलणं असं सोपं आहे का, या सवयीमागचं शास्त्र काय सांगतं? तर आधी एखादी नवीन सवय कशी लावायची हे आपण बघूया आणि मग आपण मूळ विषयावरती येऊया. The psychology of habits, सवयीचं मानसशास्त्र असतं. सवय म्हणजे काय, तर माणसाच्या मेंदूत बेसल गँगलिया नावाचा एक भाग असतो जो आपल्या सवयी नियंत्रित करत असतो. म्हणजेच एक गोष्ट तुम्ही पुन्हा पुन्हा केली तर ती आपोआप घडू लागते. सवय लावायला किती वेळ लागतो? शास्त्र सांगतं की कोणतीही नवीन सवय पक्की व्हायला किमान एकवीस दिवस आणि जास्तीत जास्त साठ ते सत्तर दिवस लागू शकतात. सुरुवातीचे काही दिवस खूप कठीण जातात, पण हळूहळू तीच गोष्ट मेंदूत ऑटो मोडमध्ये जाते आणि मग ती सहज होते. पुढचा महत्त्वाचा प्रश्न आहे, वाईट सवयी मोडायला इतका वेळ का लागतो? वाईट सवयी लगेच लागतात, पण मोडायला वेळ लागतो, कारण त्या आपल्या मेंदूत खोलवर रुजलेल्या असतात. पण जर आपण लहान बदल करत राहिलो तर या जुन्या पा पारंपरिक वर्षानुवर्ष चालत आलेल्या सवयी बदलणं आपल्याला सहज शक्य होतं. जर आपल्याला रात्री उशिरा जेवायची सवय मोडायची असेल आणि तुम्ही रोज नऊ साडेनऊ दहा वाजता जेवत असाल आणि एकदम सात वाजता जेवायला सुरुवात केली तर ही सवय फार काळ टिकणार नाही. त्यामुळे टप्प्याटप्प्याने तुम्ही ही सवय बदलायचा प्रयत्न करा. आधी पंधरा पंधरा मिनिटांनी वेळ लवकर आणा. म्हणजे नऊ वाजता जेवत असाल तर मग पावणे नऊला जेवायला सुरुवात करा, नंतर साडेआठला, मग सव्वा आठला, असं करत करत आपण आपल्या सात या ओरिजिनल टार्गेटवरती येऊ शकतो. नवीन सवय लावण्यासाठी तीन सोपे नियम पाळायचे. कोणत्याही सवयीसोबत एक आपण ट्रिगर जोडायचा किंवा एखादी अशी घटना आपण किंवा आपल्या आवडती अशी गोष्ट त्याच्याबरोबर जोडायची. एखादी सवय लावायची असेल तर तिला आधीपासून अस्तित्वात असलेल्या सवयींशी आपण जोडू शकतो. म्हणजे समजा जेवण झाल्यानंतर दहा मिनिटं चालायचं, असा आपण नियम करू शकतो. सवय लावण्यासाठी वातावरण तयार करू शकतो आपण. लवकर जेवायचं ठरलंय पण मित्र रोज दहा वाजता गप्पा मारायला बोलवत असाल तर ही सवय मोडेल.
परिस्थिती अनुकूल करा, मित्रांना आधी बोलवा आणि लवकर जेवायचं ठरवा. सातत्य ठेवा. नवीन सवय लावताना कधी कधी घसरण होते, पण लगेच पुन्हा सुरुवात करू शकतो. एखादा दिवस तुमचं वेळापत्रक बिघडलं म्हणून हार मानून खचून जाऊन ती सवयच सोडून देणं असं क करू नये. एका रात्री उशिरा जेवला तर त्यानंतर लगेचच परत <clears throat> दुसऱ्या दिवशी लवकर जेवून ती सायकल कंटिन्यू करायचा प्रयत्न करा, हार मानू नका. सवयी बदलल्या, <clears throat> अर्थात वाईट सवयी बदलल्या तर आयुष्य हे बदलेल. सवय म्हणजे एक छोटीशी गुंतवणूक असते जी पुढे जाऊन मोठा नफा देते. आपण आज लवकर जेवायला सुरुवात केली तर काही दिवसांनी शरीर हलकं वाटेल, झोप सुधारेल, वजन नियंत्रणात येईल आणि दीर्घायुष्याचा पाया हा मजबूत होईल. तर मग आजपासून ही छोटीशी चांगली सवय लावायची तयारी आहे ना? तर आज आपल्या मूळ विषयाकडे आपण परत येऊयात. रात्रीचं जेवण लवकर घेतलं तर आयुष्य वाढतं. आता हे असं खरंच असतं का कुणीतरी डायटिंगवाल्यांनी पसरवलेली अफवा आहे? चला याचा आपण नीट आणि सविस्तर तपास करूया. आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहीत असेल की शरीराचं एक नैसर्गिक घड्याळ असतं, ज्याला सर्केडियन रिदम असं म्हणतात. तुम्ही कधी पाहिलंय का लहान मुलांना रात्री लवकर झोप लागते आणि ते सकाळी लवकर उठतात? कारण त्यांचं शरीर जुन्या आपल्या नैसर्गिक घड्याळावर चाललेलं असतं. आपल्या शरीरात सर्केडियन रिदम नावाचं एक नैसर्गिक घड्याळ आहे, जे सूर्यप्रकाशाच्या आधारे आपलं झोपण्याचं, खाण्याचं आणि ऊर्जा वापरायचं चक्र ठरवतं. सकाळी सूर्यप्रकाश मिळतो तेव्हा आपलं शरीर ऊर्जेवर चालतं. रात्री अंधार पडला की शरीर आरामाच्या स्थितीत जातं, पचनसंस्था मंदावते. जर आपण रात्री उशिरा जेवलो तर शरीराला ते अन्न पचवण्यासाठी जबरदस्तीनं काम करावं लागतं. यामुळे चक पचनाच्या तक्रारी वाढतात, वजन वाढतं, मधुमेहाचा म्हणजेच डायबेटीसचा धोका वाढतो आणि नॅचरली आयुष्य कमी होतं. रात्री उशिरा जेवल्यावर नक्की काय घडतं? रात्री अकरा वाजता मस्तपैकी पुलाव, जिलेबी, मठ्ठा असा ताव मारल्यावर तुम्हाला नीट झोप लाग लागेल का? नाही. त्याऐवजी पोटात गडगडाट, गॅस आणि पित्ताचा खेळ सुरू होईल आणि मग अंथरुणात झोपायचं की हॉस्पिटलात जायचं हाच प्रश्न पडतो. वैज्ञानिक दृष्टिकोन हे सांगतो की रात्री उशिरा जेवल्यास शरीर इन्सुलिन नीट वापरू शकत नाही, त्यामुळे डायबेटीसचा धोका वाढतो. उशिरा जेवल्यानं पचनसंस्था व्यवस्थित काम करत नाही, त्यामुळे आंबटपणा, गॅस, ॲसिडिटी आणि कॉन्स्टिपेशन म्हणजे बद्धकोष्ठता यासारख्या समस्या over the period of time चालू होतात. झोपताना पचनसंस्थेवर ताण आल्यामुळं झोपही नीट लागत नाही आणि मेंदूला पूर्ण विश्रांतीची गरज जेव्हा असते रात्री ती मिळत नाही आणि मेंदू लवकर थकतो आणि त्याचा काय परिणाम होतो तर स्मरणशक्ती कमजोर होते, आपण गोष्टी लवकर विसरायला लागतो.
लवकर जेवल्याचे पाच प्रमुख आणि मोठे फायदे आहेत. पहिला म्हणजे मधुमेह आणि हृदयरोग याचा धोका कमी होतो. रक्तातील साखर नियंत्रणात राहते आणि हृदय निरोगी राहतं. काय घडतं बरं? रात्री उशिरा जेवल्यास इन्सुलिन हार्मोन व्यवस्थित कार्य करत नाही, त्यामुळं शरीरात साखर जास्त काळ टिकून राहते. यामुळं इन्सुलिनला रेझिस्टन्स तयार होतो, जो टाईप टू डायबिटीस आणि हार्ट डिसीज किंवा हृदयरोगाचं मुख्य कारण आहे. लवकर जेवल्यानं काय होतं? लवकर जेवल्याने इन्सुलिनचा कार्यक्षम वापर होतो, त्यामुळे साखरेची पातळी ही नियंत्रणात राहते. हृदयावर अनावश्यक ताण येत नाही, त्यामुळे ब्लड प्रेशर आणि कोलेस्ट्रॉल पण नि नियंत्रित राहतं. रात्री शरीर हे मॉडरेट फास्टिंग मोडमध्ये जातं, ज्यामुळं फॅट बर्निंग सुरू होतं आणि हृदयाला त्याचा फायदा होतो. हार्वर्ड मेडिकल स्कूलच्या संशोधनानुसार रात्री उशिरा खाणाऱ्या लोकांमध्ये मधुमेहाचा धोका हा अठ्ठावन्न टक्के अधिक असतो. दुसरा प्रमुख फायदा जो आपल्या पोटाशी, पचनसंस्थेशी निगडीत आहे म्हणजे पचन सुधारतं, ॲसिडिटी आणि गॅस चार हात दूर राहतात, पचनसंस्था सुरळीत काम करतं, गॅस ॲसिडिटी होत नाही. काय घडतं नेमकं? तर रात्री उशिरा आणि जड अन्नपदार्थ खाल्ल्यास अन्न पचनासाठी पुरेसा वेळच मिळत नाही. झोपण्याच्या वेळी पचनसंस्था ही मंदावते, त्यामुळे गॅस, ॲसिडिटी, छातीत जळजळ, अपचन यासारख्या समस्या निर्माण होत राहतात. लवकर जेवल्याने काय होईल? तर अन्न व्यवस्थित पचलं जाईल, त्याला ते पचायला व्यवस्थित वेळ मिळेल, त्यामुळे गॅस, ॲसिडिटी आणि बद्धकोष्ठता होत नाही. गट हेल्थ म्हणजे पोटाचं आरोग्य, आतड्यांचं आरोग्य सुधारतं, त्यामुळं पचनतंत्र मजबूत होतं. लिव्हरला म्हणजे यकृताला पूर्ण विश्रांती मिळते, त्यामुळे शरीरातील टॉक्सिन्स हे इफिशियंटली बाहेर टाकले जातात. अमेरिकन गॅस्ट्रोएंटरॉलॉजी असोसिएशनच्या अभ्यासानुसार रात्री उशिरा जेवण करणाऱ्या लोकांमध्ये ॲसिड रिफ्लक्स आणि गॅस्ट्रो इसोफेशियल रिफ्लक्स डिसीज गर्डचा धोका पस्तीस टक्के अधिक असतो. म्हणजे बऱ्याच वेळा आपल्याला पित्त हे गळ्यापर्यंत आल्यासारखं वाटतं किंवा मग तशा उलटी वगैरे होण्याचा प्रकार असतो. तर हा धोका पस्तीस टक्के अधिक उशिरा जेवण करणाऱ्या लोकांमध्ये दिसून येतो. तिसरी प्रमुख गोष्ट म्हणजे वजन कमी होण्यास मदत होते. चरबी साठत नाही आणि शरीराचा बी एम आय सुधारतो. काय घडतं तर रात्री उशिरा खाल्लं तर अन्न शरीर पुरेसं वापरत नाही. रात्री उशिरा खाल्लेलं अन्न शरीर पुरेसं वापरत नाही आणि त्यामुळे ते चरबीच्या स्वरूपात साठवलं जातं. उशिरा खाणाऱ्यांची शरीरातील कॅलरी बर्न करण्याची प्रक्रिया, ज्याला आपण मेटाबॉलिझम असं म्हणतो, ती मंदावतं.
पण लवकर जेवल्यावर काय होईल तर शरीरातील चरबी जळून ऊर्जेचा योग्य वापर होईल, त्यामुळे वजन नियंत्रणात राहील. रात्रीचे उपवास, इंटरमिटंट फास्टिंग, जे नॅचरल फास्टिंग आहे त्याचा नैसर्गिक फायदा मिळेल आपल्याला, त्यामुळे शरीरातील अतिरिक्त चरबीही कमी होईल. सकाळी भूक चांगली लागते आणि मेटाबॉलिझम, चयापचयाची प्रक्रिया ही सुधारते. सेल मेटाबॉलिझम जर्नलच्या संशोधनानुसार रात्री सात वाजता जेवण करणाऱ्या लोकांमध्ये वजन नियंत्रण अधिक प्रभावी असतं आणि बी एम आय हा सुधारलेला असतो. चौथी प्रमुख गोष्ट आहे म्हणजे चांगली झोप लागते, मेंदू ताजातवाना राहतो. उत्तम झोप स्मरणशक्ती सुधारते, मेंदूला विश्रांती मिळते. काय घडतं बरं याच्यामध्ये, तर रात्री उशिरा जेवल्यास पचनसंस्था झोपतानाही कार्यरत राहते, कारण तिला ते खाल्लेलं अन्न पचवायचं असतं, भले जबरदस्तीने का होईना. त्यामुळे मेंदूला झोपेसाठी आवश्यक विश्रांती मिळत नाही. त्यामुळे काय होतं, निद्रानाश होतो, अनिद्रा होते आणि थकवा जाणवतो. या उलट लवकर जेवल्याने काय होईल फायदा, तर शरीरात मेलाटोनिन जो झोपेचा हार्मोन आहे, लक्षात घ्या, त्याची निर्मिती योग्य प्रमाणात होईल, त्यामुळे झोप सुधारेल. सकाळी उठल्यावर शरीर आणि मेंदू हा ताजातवाना वाटेल, स्मरणशक्ती स्मरणशक्ती आणि एकाग्रता सुधारेल आणि मेंदूचं आरोग्य देखील दीर्घकाळ टिकेल. अमेरिकन स्लीप फाउंडेशनच्या अभ्यासानुसार रात्री आठ वाजता जेवण करणाऱ्यांना झोपेचं चक्र अधिक नैसर्गिक आणि सुसंगत राहतं, म्हणजे त्यांना पुरेशी झोप मिळते आणि पुरेशी झोप मिळाल्यामुळे जे काही नॅचरली फायदे आहेत ते मिळतात. पाचवा आपल्या सर्वांच्याच जिव्हाळ्याचा मुद्दा म्हणजे आयुष्य वाढतं आणि शरीर निरोगी राहतं. बघा, एक साधी गोष्ट आहे, एक साधी सवय आहे जी आपल्याला <clears throat> इतके सारे फायदे देऊ शकते. दीर्घायुष्य, कमी आजार, दीर्घकाळ ऊर्जा टिकून धरणे, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला एका सवयीने प्राप्त होणार आहेत, ते म्हणजे रात्री लवकर जेवणं. काय घडतं, तर उशिरा जेवल्यास शरीरातले एजिंग फॅक्टर्स म्हणजे जे आपले वृद्धत्व वाढवणारे जे घटक असतात ते वाढतात. पचनसंस्था आणि यकृतावर सतत ताण येत राहिल्यानं शरीरातल्या पेशी पण लवकर झिजतात. या उलट लवकर जेवल्याने काय होईल, तर शरीराच्या ऑटोफॅगी म्हणजे नैसर्गिक दुरुस्तीची जी प्रणाली आहे आपल्या शरीराची, तिला वेळ मिळेल, त्यामुळे पेशींचं आरोग्य सुधारेल. ऑक्सिडेटिव्ह स्ट्रेस कमी होतो, त्यामुळे त्वचा आणि केस निरोगी राहतात, शरीराची ऊर्जा टिकून राहते आणि आजारांपासून आपल्याला संरक्षण मिळतं. आपण आधीच्याही काही व्हिडिओमध्ये याची उदाहरणं दिली आहेत की जपानच्या ओकिनावा प्रांतातील लोक लवकर लवकर जेवण करतात आणि त्यांच्या उपवासाच्या सवयीमुळे सरासरी शंभर वर्षापर्यंत जगतात. हार्वर्ड हेल्थ स्टडीनुसार रात्री साडेसात वाजता किंवा त्याआधी जेवण करणाऱ्या लोकांमध्ये लाईफ एक्सपेक्टन्सी म्हणजे दीर्घायुषी होण्याची शक्यता ही दहा टक्क्याने अधिक असते.
मग आता प्रश्न येतो, किती वाजता जेवण करावं? तर आपण कुठल्या पक्षाचे आहोत? आपण कावळे आहोत की घुबड आहोत? कावळे हे लवकर झोपणारे लोक, साडेसहा ते साडेसातच्या आत रात्रीचं जेवण घ्यायचं, आणि घुबड म्हणजे उशिरा झोपणारे लोक, किमान साडेआठच्या आत जेवण आटपायला लागेल. वैज्ञानिक मत असं सांगतं की झोपण्याच्या किमान तीन तास आधी जेवण झालं पाहिजे, म्हणजे झोपताना पचनसंस्थेला व्यवस्थित आराम मिळेल. हा बदल सोपा कसा करायचा? नॅचरली ही सवय जर तुम्हाला उशिरा जेवायची सवय असेल तर ही गोष्ट तुमच्या दिनचर्येत आणण्यासाठी तुम्हाला नक्कीच थोडे आव्हानांचा सामना करायला लागेल. ला रात्री लवकर जेवायचं ठरवणं एक गोष्ट आहे आणि खरोखरीच नियमित करणं ही वेगळी गोष्ट आहे, हे आपणही जाणून असाल. आपल्याला जुन्या सवयी मोडायच्या आहेत आणि नवीन सवयी सहज लागू करायच्या आहेत. चला तर हा बदल कसा करायचा ह्याचं काही व्यावहारिक सल्ले आपण बघूयात, काय काय असू शकतात. पहिलं म्हणजे जेवणाची वेळ ठरवा आणि त्याला प्राधान्य द्या. आठवड्यातल्या सातपैकी पाच दिवस, साती म्हणत नाही, सातपैकी पाच दिवस किमान साडेसात, संध्याकाळच्या साडेसातपर्यंत जेवण, रात्रीचं जेवण, डिनर पूर्ण करायचा नियम बनवा. कधी कधी घरी कार्यक्रम असतो, पाहुणे आलेले असतात किंवा आपण बाहेरगावी असतो, अशा वेळी उशीर जरी झाला तर हलकं आणि पचायला सोपं जेवण घ्या. रोजची जेवणाची वेळ ठरवण्यासाठी घड्याळाचा अलार्म किंवा मोबाईलचा रिमाइंडर ठेवा. उदाहरणार्थ मोबाईलवर रात्री सव्वा सातला डिनर टाईम, जेवणाची वेळ असा अलर्ट लावा. रात्री हलकं आणि पचायला सोपं असं अन्न खा. हे आपण बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल, तुम्हालाही माहीत असेल. रात्र रात्रीचा आहार हा हलका असावा. लवकर जेवायचं असलं म्हणून मग मी जड अन्नपदार्थ, तेलकट तिखट खाईल असं करून चालणार नाही. लवकर जेवलं तरीही अन्न हे रात्रीचं हलकं आणि पचायला सोपं असं असावं. ज्वारी, नाचणीची भाकरी, मऊ भात, सूप, फळं, दलिया, भाज्या, ताक यासारख्या हलकी पण पौष्टिक जेवणं निवडा. तुमच्या प्रकृतीला जी साजेशी आहेत किंवा तुमच्या डायटिशियनने जे सांगितलेल्या असतील अशा गोष्टी तुम्ही रात्रीच्या डिनरमध्ये त्याचा समावेश करा. रात्री भाजलेल्या किंवा वाफवलेल्या भाज्यांचा समावेश करा. काय टाळू शकता तर मांसाहार आपण रात्रीचा टाळू शकतो. मसालेदार गोष्टी आपण टाळू शकतो. पिझ्झा, समोसा, तळलेल्या फ्राईड गोष्टी आपण टाळू शकतो. तर सूप, सॅलड, वरण, भाकरी, उकडलेल्या भाज्या आपण खाऊ शकतो रात्रीचं, ज्या पचायला सोप्या आहेत. रात्री आठ नंतर काही खाऊ नका. संध्याकाळी सात ते आठच्या दरम्यान जेवण केल्यानंतर नंतर काहीच खाणार नाही असा निश्चय करा. रात्री आठ नंतर भूक लागली तरी फक्त गरम पाणी, हळदीचं दूध किंवा ग्रीन टी असं काहीतरी घेईल मी असा प्रण करा. मी दुसरं काही सॉलिड अन्नपदार्थ खाणार नाही. सुरुवातीला थोडं जड जाईल ॲडजस्ट करायला, पण नंतर हळू हळूहळू शरीर त्याची सवय करून घेतं. टी व्ही बघताना किंवा मित्रांशी गप्पा मारताना खाणं टाळा, कारण अशा वेळी आपण नक्की किती खाल्लं आहे हे कळत नाही.
दुपारच्या जेवणाला प्राधान्य द्या आणि संध्याकाळी हलकं खा, हे त्यातलं एक तत्व आहे. दुपारचं जेवण हे दिवसातलं मुख्य जेवण हे तुम्ही समजून चाला. संध्याकाळी पाच ते सहाच्या दरम्यान भूक लागली तर नट्स, फळं, ताक, दही किंवा सूप घ्या. असं केल्याने रात्री भुकेचा त्रास कमी होईल आणि लवकर जेवण सहज शक्य होईल. कुटुंबासोबत लवकर जेवायची सवय लावा. एकट्याने नियम पाळणं जर कठीण होत असेल तर आपण स संपूर्ण कुटुंबानेच संध्याकाळी लवकर जेवायचा निर्णय घेऊया. रात्री उशीर जेवण करणाऱ्या उशिरा जेवण करणाऱ्या मित्र किंवा नातेवाईकांनाही हळूहळू लवकर जेवायची सवय लावण्यास आपण प्रेरित करू शकतो. संध्याकाळी टी व्ही किंवा मोबाईल पाहता पाहता उशीर होतो तर तो वेळ कमी करूयात. संध्याकाळी सात वाजता कुटुंबानं एकत्र बसून जेवायचं ठरवलं तर मग आपण एकमेकांना आठवण करून देऊ शकतो आणि ती सवय आपण अधिक कार्यक्षमरित्या राबवू शकतो. रात्री लवकर झोपा, जेवण उशिरा होणारच नाही. आता सगळ्यात त्याच्यावरचा तोडगा आहे. रात्री साडेदहा अकराच्या दरम्यान झोपायची सवय लावा. लवकर झोपल्यानं रात्री उशिरा उगाच काहीतरी खाण्याची सवयही आपोआप त्यामुळे बंद होईल. झोपायच्या आधी मोबाईल, टी व्ही बघणं टाळा, हे पण तुम्ही बऱ्याच ठिकाणी ऐकलं असेल, कारण त्यामुळे तुमचा मेंदू सक्रिय राहतो, डोळ्यामध्ये त्या लाईटचा एक वाईट परिणाम होतो, त्यामुळे झोप लागायला उशीर होतो आणि मग सगळीच ती सायकल बिघडते. याच्यातलं अजून एक आपण चॅलेंजिंग कसं करू शकतो, म्हणजे आपण त्याच्यात एक आपण ड्रामा कसा आणू शकतो, तर मित्रमंडळींना आणि घरच्यांना आव्हान द्या, त्याचं चॅलेंज बनवा. एका आठवड्यासाठी संपूर्ण कुटुंब आणि मित्रमंडळींनी साडेसातच्या आत जेवण हे चॅलेंज द्या. जो हे सात दिवस पाळेल त्याला छोटंसं गिफ्ट द्या, जसं की एखादं हेल्दी ड्रिंक किंवा एकत्र बाहेर फिरायला जाणं किंवा असं काहीतरी. सवय लावण्यासाठी सुरुवात मजेशीर आणि प्रेरणादायक हवी, त्यासाठी तुम्ही हे करू शकता. सात दिवस साडेसात वाजता जेवायचं, जो तोडेल त्याला संध्याकाळी वॉकला जावं लागेल, असं काहीतरी गमतीशीर तुम्ही करू शकता. या सवयी लावल्याने काय होईल तर रात्री लवकर जेवण करणं सहज शक्य होईल. परत आपण ह्या सगळ्या मुद्द्यांचं आपण समराईज करूयात. पहिलं म्हणजे जेवणाची वेळ ठरवा आणि ती पाळा. हलकं आणि पचायला सोपं असं अन्न खा. रात्री आठ नंतर काहीही खाऊ नका. संध्याकाळी हलका आहार घ्या. दुपारचं जेवण बऱ्यापैकी चांगलं ठेवा, जे तुमच्या प्रकृतीला मानेल असं, तुमच्या डायटिशियनने जे सांगितलं असेल तसं. कुटुंबासोबत लवकर जेवायची सवय लावा. लवकर झोपा, त्यामुळे रात्री उशिरा खाण्याची गरजच पडणार नाही. मित्रमंडळींसोबत चॅलेंज लावा आणि ही सवय तुम्ही लावून घ्या. लवकर जेवायचं ठरवायला काहीच लागत नाही, पण ते कटाक्षाने पाळलं तर तब्येत मात्र सुधारते, आजार दूर होतात आणि आयुष्य वाढतं.
मित्रांनो, हे असं आहे की तू आपलं हे शरीर म्हणजे एक रेल्वे स्टेशन आहे असं समजा आणि आपण त्याचं स्टेशन मास्टर आहोत. गाडी जर वेळेवर सुटली तर प्रवास मजेत होईल, पण तिला जर लेट झाला, डिले झाली, अर्ध्या रात्री सुटली तर मग सगळीच वेळापत्रकही गडबडेल, प्रत्येक ठिकाणी सिग्नल लागत राहतील आणि हा प्रवास सगळा अडखळत होईल आणि त्यात कसलीही मजा येणार नाही. त्यामुळे संपूर्ण जगभराचे संशोधक सांगतात, ईट अर्ली लिव्ह लाँग, म्हणजे जेवण जितकं लवकर आयुष्य तितकं दीर्घ आणि निरोगी. मित्रांनो, तुम्हाला हा विषय, हा व्हिडिओ कसा वाटला हे आवर्जून कमेंट करून सांगा. हा व्हिडिओ लाईक करा, आपल्या मित्रमंडळींमध्ये, कुटुंबियांसोबत हा शेअर करा. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला गोल्ड एज ज्ञानला नक्की नक्की सबस्क्राईब करा. आज इथेच थांबूया, भेटूयात नवीन व्हिडिओसह पुन्हा लवकरच. धन्यवाद. रात्रीचं.